सर्वांच्या अंतकरणात विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन. कधी तुम्ही विचार केला आहे का, आपली वाणी ही फक्त शब्द उच्चारणासाठी आहे का, की ते जगाला आणि स्वतःला बदलण्याचं साधन आहे? नारळातील पाणी असो वा अंतकरणातील वाणी, जेव्हा नम्रतेने देवाच्या चरणी अर्पण केल्या जाते तेव्हा त्याचं स्वरूप केवळ द्रव किंवा ध्वनी राहत नाही, तर तीर्थरूप होऊन जातं. हे खरे आहे. आपली वाणी जर हरिनामाने भरलेली असेल तर ती मन आणि शरीराला शांती देणारी शक्ती बनते. हेच आपल्याला शांतीब्रह्म एकनाथ महाराज त्यांच्या हरिपाठातील पाचव्या चरणात सांगतात. नामाविण मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. वाचा नव्हे लाव जळो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. ही ओवी म्हणजे वाणीच्या शुद्धतेचा आरसा आहे. ज्या मुखातून हरिनाम निघत नाही ते सर्पाचं बीळ आहे, कारण तिथून निघणारे शब्द विषारी होतात. अहंकार, मत्सर, राग आणि दोष हेच त्या मुखाचे शब्द बनतात. महाराज सांगतात, ज्या मुखातून नाम नाही निघत त्याचं जीवन म्हणजे यमपुरीतील यातना. महाराजांची ही ओवी आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेऊ. The power of words, words can change your brain, म्हणजेच शब्दांची शक्ती या विषयावर केलेल्या संशोधनानुसार शब्द आपल्या मेंदूला, विचारांना आणि जग पाहण्याच्या दृष्टिकोनालाही बदलतात. आपण जे उच्चारतो आणि विचारतो त्याचा आपल्या भावनांवर, शरीरावर आणि नातेसंबंधांवर थेट परिणाम होतो. कशा प्रकारे समजून घेऊया. पहिलं, शब्द मेंदूवर थेट परिणाम करतात. नाही, जमत नाही, भीती किंवा दुःख अशा नकारात्मक शब्दांनी मेंदूमधील ॲमिडाला सक्रिय होते, जी राग, भीती आणि तणाव नियंत्रित करते. त्यामुळे काही तणाववर्धक रसायने स्त्रवतात. यामुळे आपली विचारशक्ती, तर्कशक्ती आणि संवाद कौशल्य कमी होते. सतत नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींच्या मेंदूमध्ये नैराश्य निर्माण होण्याचा धोका वाढतो. दुसरं, सकारात्मक शब्दांचा चमत्कार. शांती, प्रेम, आनंद, आभार असे शब्द भावनिक केंद्रांना शांत करतात आणि मेंदूतील फ्रंटल लोब सक्रिय करतात, ज्यामुळे आपली एकाग्रता, करुणा आणि तर्कशक्ती वाढते. अशा शब्दांची पुनरावृत्ती केल्यास नैराश्य कमी होते. वैज्ञानिक संशोधन सांगते की सकारात्मक शब्द काही जनुकं सक्रिय करतात, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तिसरं, नकारात्मक विचारांवर नियंत्रण. नकारात्मक विचार लगेच थांबवून सकारात्मक दिशेकडे वळवा.
मी गरीब आहे असे बोलण्यापेक्षा मी उत्पन्न वाढवण्याचे मार्ग शोधतो असे बोला. जितक्या लवकर तुम्ही विचार बदलता तितक्या लवकर मेंदू नव्या स्मृती तयार करतो आणि जुने नकारात्मक नमुने नष्ट होतात. चौथं, शब्द आणि जनुक. हार्वर्ड येथील डॉक्टर हर्बर्ट बेन्सन यांच्या अभ्यासानुसार दररोज 10-20 मिनिटे शांती, प्रेम किंवा आनंद अशा शब्दांची पुनरावृत्ती केल्यास तणाव कमी करणारी जनुकं सक्रिय होतात. उलट नकारात्मक वैरभावी भाषा मेंदूतील संरक्षणात्मक रसायनांचे उत्पादन कमी करते आणि बालपणापासून अशा भाषेचा परिणाम कायमस्वरूपी होऊ शकतो. पाचवं, भाषा आणि वास्तव. मेंदू कल्पना आणि वास्तव यात फारसा फरक करत नाही. शांती हा शब्द पुन्हा पुन्हा म्हटल्यास प्रत्यक्षात शांततेचा अनुभव निर्माण होतो. अशा भाषिक सवयींमुळे थॅलॅमसमध्ये बदल होतो, जो आपल्या जग पाहण्याच्या पद्धतीला बदलतो. किती सोपं करून टाकलं महाराजांनी एकाच चरणामध्ये, वाणी बदला म्हणजे जग बदलेल. महाराज पुढे म्हणतात, हरिवीन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे. इथे एकनाथ महाराज जगातील नात्यांवर प्रकाश टाकतात. मृत्यूच्या क्षणी पुत्र, बंधू, पत्नी, संपत्ती कोणीही साथ देत नाही. संपत्ती ही उपाय नाही, तर संपत्ती हीच खरी समस्या आहे. माऊली, जर संपत्ती आपली सोडवणूक करू शकत नाही तर मग कोण करेल? महाराज म्हणतात, हरिविन कोणी नाही सोडविता. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मामेकम शरणम व्रज, शेवटी माझ्याशिवाय कोणाचाही आश्रय नाही. म्हणूनच साक्षात शांतीब्रह्म आपल्याला आग्रह करतात, जगाशी नातं ठेवा पण हरीशी नातं तोडू नका. आपण जन्मभर एक आधार देणारा हात शोधत असतो, पण लक्षात ठेवा, प्रारंभापासून तर अंतघटिकेपर्यंत हात धरतो तो फक्त हरी. आणि म्हणून महाराज पुढे म्हणतात, शेवटचा श्वास घेतेवेळी कोणीही सोबत नसणार, म्हणून त्या परमेश्वराशी नातं जोडलं पाहिजे. माऊली, हरीसोबत नातं जोडावं हे समजलं आम्हाला, पण हे नातं कसं जोडावं? महाराज म्हणतात, साधूची संगती हरी जोडे. साधू संघ म्हणजे साक्षात आत्मजागृतीचं द्वार. पण कशा प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेऊया. नातं म्हणजे आसक्ती. आपली आसक्तीची मूर्ती ही आपल्या सुरक्षितता आणि आश्रयाचा स्रोत असते. संकटाच्या काळात आणि वाढीसाठी एक सिक्युअर बेस म्हणून कार्य करते. सुरक्षित देव आसक्ती आत्मविश्वास, आनंद, आशावाद आणि सकारात्मक विचारसरणी निर्माण करते.
असुरक्षित देवासक्ती एकाकीपणा, चिंता, नैराश्य आणि अपराध भावना निर्माण करते. म्हणजेच देवाशी असलेलं नातं मेंदूतील आणि भावनिक आरोग्यावर थेट परिणाम करतं. धर्म आणि दुःख प्रक्रिया. धर्म दुःखाच्या काळात अर्थ, आधार आणि समुदाय भावना प्रदान करतो. धार्मिक विधी, प्रार्थना आणि श्रद्धा व्यक्तीस भावनिक मुक्तता देतात. देवाच्या प्रेमाचा उपचारात्मक परिणाम. देवाच्या निस्वार्थ प्रेम आणि क्षमेला अनुभवणे हे असुरक्षित व्यक्तीच्या स्वतःबद्दलच्या नकारात्मक विचारसरणीला बदलू शकते. या अनुभवातून आत्ममूल्य आणि सुरक्षिततेची जाणीव वाढते. परिणामी स्वतःशी नातं सुधारतं आणि भावनिक आरोग्य पुनर्संचयित होतं. धर्म आणि अध्यात्म हे केवळ श्रद्धेचे विषय नाहीत, ते मानवाच्या भावनिक सुरक्षिततेसाठी निर्माण झालेली जैविक आणि मानसशास्त्रीय यंत्रणा आहे. पण आता अजून एक प्रश्न, नातं देवासोबत किंवा साधुसंतासोबतच का बरं जोडावं? हे समजण्यासाठी आपण समजून घेऊ सामाजिक अनुरूपतेचे प्रकार आणि मेंदूवरील प्रभाव. माहितीजन्य अनुरूपतेमध्ये व्यक्ती इतरांच्या मतांचा स्वीकार करतात, कारण त्यांना वाटते की इतरांकडे अधिक ज्ञान किंवा माहिती आहे. मग ज्ञानाचा स्रोत काय आहे? आपली पुराणं, धर्मग्रंथ, संतमंडळी किंवा कोणतीही अशी व्यक्ती ज्यास ज्ञान आणि अनुभव दोन्ही आहे, तोच तुमच्यासाठी साधू आहे असं समजावं. पण पुराणातील किंवा संत साहित्यातील हे ज्ञान कुठून आलं? ते आलं आहे अंतर्मनातून आणि संतांच्या अनुभवातून. हजारो वर्षांपासून आपण आपल्या पूर्वजांच्या माध्यमातून अनुभव घेत आहोत. जे त्यांनी अनुभवलं अगदी तेच ते आपण सर्व पुन्हा पुन्हा अनुभवतो. म्हणून हे ज्ञान आपल्या सर्वांकरिता अतिशय कल्याणकारक आहे. आणि या अखंड अशा ज्ञानप्रकाशात आपण चालायला लागलो की आपली निर्णय घेण्याची अचूकता वाढू शकते, कारण आपण आपल्या निर्णयांना अधिक माहितीपूर्ण आणि वस्तुनिष्ठ बनवतो. ज्ञान म्हणजे कोणताही तोडगा नसतो, ज्ञान म्हणजे फक्त ज्ञान असतं. दुसरं, मान्यतेसाठी अनुरूपता. मान्यतेसाठी अनुरूपता म्हणजे व्यक्ती आपली मते किंवा वर्तन गटाच्या अपेक्षांशी जुळवतात, जेणेकरून त्यांना सामाजिक स्वीकृती, मान्यता किंवा प्रेम मिळेल. मात्र या प्रकारात खऱ्या अर्थाने विचारसरणी बदलत नाही, फक्त बाह्य स्वरूपात अनुरूप वर्तन दिसते, म्हणजेच वरवरची मान्यता निर्माण होते. बरं माऊली, आम्हाला समजलं, आम्हाला माहितीजन्य अनुरूपतेचा आधार घेऊनच नातं जोडलं पाहिजे, पण हे नातं जोडण्यासाठी साधन काय? आणि महाराज पुन्हा सांगतात, साधूची संगती हरिजोडे. पण साधूची संगत कशी प्राप्त होईल? तर महाराज म्हणतात ध्यानातून.
आता जाणून घेऊ ध्यानाचे प्रमुख प्रकार. पहिलं, एकाग्रता ध्यान. एकाग्रता ध्यान म्हणजे मनाला एका विचारात स्थिर करणं. जसं नामस्मरण करताना हरिनामावर लक्ष केंद्रित होतं. यामुळे मन स्थिर, ताणमुक्त आणि प्रकाशमान होतं. वैज्ञानिक दृष्टीने अशा प्रकारचे ध्यान निर्णय घेणारा आणि लक्ष ठेवणारा मेंदूचा भाग सक्रिय करतं. त्यामुळे लक्ष, स्मरणशक्ती आणि निर्णय क्षमता वाढते. मनातील विचारांचा गोंधळ हळूहळू शांत होतो. दुसरं, सजगतेचं ध्यान. सजगतेचं ध्यान म्हणजे वर्तमान क्षणात राहणं. विचार आणि भावना येतात जातात, पण आपण त्यांना ओळखतो, पाहतो आणि त्यांच्यात अडकत नाही. तेव्हा मनात एक अद्भुत शांती आणि स्पष्टता निर्माण होते. सजगता म्हणजे वर्तमान क्षणात जगणं. ना भूतकाळाचा पश्चाताप, ना भविष्याची चिंता, फक्त आत्ता या क्षणाचं भान. वैज्ञानिक दृष्टीने हे ध्यान भावनिक प्रतिक्रिया नियंत्रक भाग शांत करतं व स्वजागरूकतेचा भाग मजबूत करतं. त्यामुळे भावनिक स्थैर्य आणि मानसिक स्पष्टता वाढते. तिसरं, भानाच्या पलीकडचं ध्यान. भानाच्या पलीकडचं ध्यान म्हणजे मनाच्या गोंधळाच्या पलीकडे जाणं. नाम किंवा मंत्रांच्या स्पंदनातून मन हळूहळू स्थिर होतं आणि शेवटी जिथे शब्द थांबतात तिथे आत्मा बोलू लागतो. नाम घेतलं की मन शांत होतं आणि मन शांत झालं की अंतर्मनातील आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. भानाच्या पलीकडे जाणं म्हणजे एखादा मंत्र, देवाचं नाव किंवा ईश्वराचं शब्दरूप पुन्हा पुन्हा उच्चारणं. विचारांचे तरंग स्वतःच निवळतात आणि मन आपोआप शांततेत प्रवेश करतं. हेच नामस्मरणाचं आधुनिक रूप. शब्दातून शब्दाच्या पलीकडे शांततेत जाण्याचा प्रवास. वैज्ञानिक दृष्टीने या ध्यानाच्या वेळी मेंदूमधील डिफॉल्ट मोड नेटवर्क म्हणजे DMN शांत होतं. म्हणजे मनाचं भटकणं थांबतं आणि मेंदूमध्ये सकारात्मक बदल होतात, जे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि भावनिक संतुलन वाढवतात. रक्तदाब, हृदयगती आणि ताण नियंत्रित राहतात. दीर्घ साधनेने मन आणि मेंदू यांचा सुंदर सुसंवाद निर्माण होतो आणि माणूस स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी एकरूप होतो. नाम घेतलं की सर्व साधनांचं फळ मिळतं. जे आपल्या संतांनी शतकांपूर्वी अनुभवलं तेच विज्ञान आज सांगतं. वाणीमध्ये हरिनाम, मनात हरीचे ध्यान असले तर मग आयुष्य मुक्तीचा उत्सव वाटू लागतं. जर या विवेचनाने तुमच्या मनात हरिनामाची मशाल पेटवली असेल तर ही ज्योत पुढे न्या. तुमच्या मित्रांना, कुटुंबाला आणि ज्यांच्या जीवनात शांतीचा अभाव आहे त्यांना नक्की पाठवा. एकनाथ महाराजांचे वचन आहे, सर्वांना अखंड शांती प्राप्त होईल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि The Rahane Reflectionsला सबस्क्राईब करून 365 दिवस पांडुरंग या विचारवारीत सहभागी होऊया. हरी दूर नाही, तो तुमच्या श्वासात आहे. वाणीरूपातून त्याला प्रकट करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.